नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. कालपासून डॉक्टर जे आहेत महाराष्ट्रातले त्यांच्यामध्ये एक अस्वस्थता आहे. अस्वस्थतेचं कारण हे महाराष्ट्र सरकारने घेतलेला निर्णय असा आहे. त्यामुळे अस्वस्थ जे डॉक्टर आहेत ते आजपासून संपावर आहेत. आज सकाळी आठ वाजल्यापासून उद्या सकाळी आठ वाजेपर्यंत म्हणजे संपूर्ण चोवीस तासासाठी हा संप असेल. संप असण्याची कारणं काय आहेत, डॉक्टर का अस्वस्थ आहेत, सरकारच्या निर्णयावरती का नाराज आहेत, असा कोणता निर्णय सरकारने घेतलेला आहे की त्यामुळे संपूर्ण डॉक्टरांना आणि विशेष करून ॲलोपॅथीचे जे डॉक्टर आहेत त्यांना संपावर जाण्यास भाग पाडलेला आहे. या सगळ्या गोष्टीवर चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत अभिजित हेलगे सर आहेत, त्यांचं मी मुंबई आउटलुक मध्ये स्वागत करतो. सर, काय नेमकं कारण आहे, कशामुळे हा संपावर जाण्याचा निर्णय घेतलेला आहे?
नमस्कार सर, मी डॉक्टर अभिजित हेलगे. मी M S R D A Maharashtra senior resident doctor असोसिएशनचा महाराष्ट्राचा हेड आहे, प्रेसिडेंट आहे. सो बेसिकली आपले प्रत्येक युनियनचे किंवा प्रत्येक फील्डचे काउन्सिल्स असतात. तर एक ॲलोपॅथिक डॉक्टरची काउन्सिल आहे Maharashtra medical council M M C, तसेच होमिओपॅथिक डॉक्टर्सची पण एक काउन्सिल आहे.
बरोबर
बट सरकारने डॉक्टरांची कमतरता पाहता एक सीसीएमपी कोर्स, जो की होमिओपॅथिक डॉक्टरांसाठी एक कोर्स होता, जेणेकरून होमिओपॅथिक डॉक्टर्स तो कोर्स केल्यानंतर थोडं त्यांना ॲलोपॅथीचं थोडंफार नॉलेज, एक ते दोन वर्षात जे पण नॉलेज भेटेल तेवढं भेटायचं. बट सरकारने हा निर्णय घेतला की आता या सीसीएमपी धारक होमिओपॅथिक डॉक्टरांना ॲलोपॅथीची जी काउन्सिल आहे महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल त्याच्यामध्ये स्थान द्यायचं, त्याच्यामध्ये त्यांचं एनरोलमेंट और रजिस्ट्रेशन करायचं.
बरोबर बर
तर त्याच्यामुळे काय होईल की एक प्रत्येक डॉक्टरांची एक आयडेंटिटी राहते की हा होमिओपॅथिक डॉक्टर आहे, हा आयुर्वेदिक डॉक्टर आहे, कारण त्यांना ते शिकवलं जाते, तर त्यांनी ते प्रॅक्टिस करायला हवं. तर जर तुम्ही होमिओपॅथिक डॉक्टरांना ॲलोपॅथीचं रजिस्ट्रेशन नंबर म्हणजे एमएमसी नंबर द्याल तर आपले जी नॉर्मल जनता आहे किंवा पब्लिक आहे त्यांना कसं काय समजेल की हा डॉक्टर ॲलोपॅथिक डॉक्टर आहे किंवा होमिओपॅथिक डॉक्टर आहे. आणि त्यामुळे या डॉक्टरांनी पुढे चालून काही मेडिको लिगल नेग्लिजन्स झाला, पुढे चालून काही प्रॉब्लेम झाला, या डॉक्टरांनी दिलेल्या ट्रीटमेंट पासून काही साईड इफेक्ट झाले किंवा जे पण याचे परिणाम आहे, दुष्परिणाम ते जनतेने भोगले, त्याचं रिस्पॉन्सिबल कोण राहील?
बर दुष्परिणाम
आपण त्या पॉइंटला आपण डिफरन्शिएट नाही करू शकणार की हा डॉक्टर कोणता आहे, कारण एक नंबर येतो एमएमसी नंबर. तो एमएमसी नंबर आला म्हणजे आपण समजून जातो ठीक आहे ॲलोपॅथिक डॉक्टर. तो नंबर होमिओपॅथिक डॉक्टरांना द्यायची गरज नाही.
बर
पुढे चालून मग आपण म्हणू की आम्ही यांना पण, नर्सेसला पण, फार्मसिस्टला पण आपण एमएमसी नंबर देऊ, असं नाही. जर डॉक्टरांची कमी आहे महाराष्ट्रामध्ये पीएचसी लेवलला, ग्रामीण भागात ऍक्च्युली डॉक्टरांची कमी आहे, तर त्यामुळे सरकारने तिथे पगार वाढवायला पाहिजे किंवा तिथे डॉक्टरांच्या सीट वाढवायला पाहिजे. तर हे सरकारचं काम आहे, हे ब्रिज कोर्सने काम होणार नाहीये. आणि याच्यामुळे ओव्हरऑल आज तर वाटतील सरकारला की आपण for the time being की काही महिन्यासाठी हा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला, बट हा पाच वर्षांनी खूप मोठा प्रॉब्लेम होऊन जाईल. कारण होमिओपॅथिक डॉक्टर्स पण रजिस्ट्रेशन करतील. सरकारला वाटते रजिस्ट्रेशन झाल्यावर ते ग्रामीण भागात जातील, पण आता माझेच मित्र आहे होमिओपॅथिक डॉक्टर्स वगैरे, तो त्यांच्या मनात हे चालू आहे की एकदा सीसीएमपी रजिस्ट्रेशन हे झाल्यानंतर, काउन्सिलमध्ये स्थान मिळाल्यानंतर ते स्वतः मुंबईमध्ये प्रॅक्टिस करणार.
ते महाराष्ट्रामध्ये कुठेही प्रॅक्टिस करू शकतात त्या त्या नावाने, त्या रजिस्ट्रेशनच्या अंडर.
एक्झॅक्टली.
नाही, पण आता सरकारने जर असा निर्णय घेतलाय तर सरकार, आता तुम्ही ज्या समस्या मांडत आहात त्या समस्या सरकारच्या लक्षात आल्या नसतील का?
तर
सरकारने नक्कीच त्याच्यावर उपाययोजना केल्या असतील आणि ते उपाययोजना केल्यानंतर सगळ्या समस्या, सगळ्या गोष्टींचा विचार करूनच सरकारने हा निर्णय घेतला असेल ना?
सरकारने निर्णय घेतला तो सरकारने निर्णय मागे पण घेतला. आत्ताच दोन आठवड्या पहिले पुन्हा एकदा इंडियन मेडिकल असोसिएशननी स्ट्राईक अनाऊन्स केली होती. ते पाहिल्यानंतर फडणवीस साहेबांसोबत मीटिंग पण झाली सर्व असोसिएशनच्या लीडर्सची. त्याच्यानंतर हा निर्णय मागे घेण्यात आला होता. पण या लास्ट पंधरा दिवसात पॉलिटिकल प्रेशर म्हणा किंवा ऍडमिनिस्ट्रेटिव्ह प्रेशर म्हणा, हा निर्णय वापस रजिस्ट्रेशन चालू करण्यात आला.
बर.
जर एखादा निर्णय मागच्या वेळेस जेव्हा निर्णय मागे घेतला तेव्हा याची एक समिती गठीत केली आणि त्या समितीचा निर्णय यायच्या पहिलेच हे रजिस्ट्रेशन चालू करण्यात आलं.
नाही पण बर.
तर याच्यात कुठेतरी सरकारमधून कोणाचा तरी प्रेशर आहे का, किंवा हा प्रश्न आम्हाला येतोय. कारण एक समितीचा निर्णय यायच्या पहिलेच हे रजिस्ट्रेशन चालू, एखादा जर समिती एखाद्या गोष्टीवर गठीत होते तर फॉर the time being त्या गोष्टी स्टे होतात की रजिस्ट्रेशन चालू पण नाही, बंद पण नाही.
बरोबर.
समिती जेव्हा निर्णय देईल त्याच्यानंतर पुढचं पाऊल उचलायला पाहिजे. तर समितीचा अजून निर्णय आलेला नाही, समितीची अजून पूर्ण इन्व्हेस्टिगेशनच पूर्ण झाली नाही, त्याच्या पहिलेच ऑलरेडी हा निर्णय येऊन महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलने रजिस्ट्रेशन चालू पण केले कालपासून. तरी खूप
नाही, पण तुमचं म्हण तुमचं म्हणणं आहे की ती परीक्षा दिल्यानंतर सगळ्यांनाच एकसारखं रजिस्ट्रेशन त्यांचं सुरू झालेलं आहे. आणि माझा पहिला जो प्रश्न होता तो हाच होता की जर सरकार त्यांची वेगळी डिस्पेन्सरीज वेगळ्या पद्धतीने त्यांना त्यांचं रजिस्ट्रेशन केल्यानंतर त्यांची ओळख जर आयडेंटिटी जर वेगळी ठेवत असेल आणि त्या पेशंटला, ज्या पेशंटला होमिओपॅथीकडे जायचं आहे त्यांच्यासाठी जर वेगळी काय व्यवस्था करत असेल तर मग तुमचा आक्षेप काय आहे?
तर मग त्यांचा होमिओपॅथिक रजिस्ट्रेशन इनफ आहे ना सर. आता सपोज मी एक डॉक्टर आहे, मी उद्या चालून म्हटलं की मला चार्टर्ड अकाउंटचं पण एक असोसिएशन असते, त्याच्यात रजिस्ट्रेशन द्यायचं, तर तुम्ही त्याला समर्थन द्याल का? ऑब्व्हियसली नाही. Common sense. आता एक तुमची प्रेस काउन्सिल असते, मी प्रेस काउन्सिलमध्ये उभं राहू शकतो का? नाही, कारण मी मी डॉक्टर आहे, मी माझ्या काउन्सिलमध्ये उभं राहील ना. त्याच्यात लाईक गव्हर्नमेंटला पण माहित नाही यांना कुठून सुचते असं, बट ऍक्च्युली याच्यात काहीच रॉकेट सायन्स नाहीये, सिम्पल आहे. ज्याची काउन्सिल तिथे रजिस्ट्रेशन पाहिजे. एक नर्सेसचं काउन्सिल असते, डॉक्टरांचं काउन्सिल असते, ॲलोपॅथिक डॉक्टरांचं वेगळं असते, आयुर्वेदिक काउन्सिल पण असते. तर प्रत्येकाचं काउन्सिल आहे, त्याच्यात रजिस्ट्रेशन करा. सीसीएमपी आहे त्यांना ठीक आहे, त्याच्यात अजून एक ऍडिशनल रजिस्ट्रेशन द्या.
त्यांना होमिओपॅथीमध्ये एक रजिस्ट्रेशन द्या ना वेगळं.
अच्छा. अच्छा, त्यांचं रजिस्ट्रेशन वेगळं दिलं आणि ते जर वेगळी प्रॅक्टिस करत असतील तर मग तुम्हाला काय हरकत नाहीये.
हा, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही, ऑब्व्हियसली नाही. हा नंबर एक स्पेसिफिक ॲलोपॅथिक डॉक्टरचा नंबर असतो तो.
बरं.
ते काय असते सर, एक ॲलोपॅथिक डॉक्टर, एक एमबीबीएस डॉक्टर मिनिमम सहा वर्ष आणि एमडी डॉक्टर सहा प्लस चार दहा वर्ष ती रजिस्ट्रेशन नंबर अभ्यास केल्यानंतर, दहा वर्ष तेवढे पेशंट बघितल्यानंतर, तेवढा एक्सपिरियन्स नंतर तो नंबर भेटतो. तो तुम्ही एका वर्षात देसाल तर पेशंटला कळणार नाही.
बरोबर.
उद्या चालून तुम्हालाच ते प्रॉब्लेम आला, तुम्ही नंबर बघितला ठीक आहे आणि त्यांनी सर्जरी केली तुमच्यावर, ऑब्व्हियसली ते एक वर्षात सर्जरी कसं काय शिकणार?
हम्म. नाही, बरोबर आहे, तुम-, तुमचे मुद्दे बरोबर आहेत, परंतु काय की आता तुमचा तो जबाबदारीचा मुद्दा आहे, तुम्ही जो उपस्थित केलात की त्यांनी त्या रजिस्ट्रेशन नंबरवरती एखादी ट्रीटमेंट केली आणि ती जर योग्य नाही झाली आणि पेशंटला जर काही पुढे त्रास झाला किंवा दगा पेशंट दगावला तर त्याची जबाबदारी कोण?
येस.
मग त्यासाठी सरकार ती जबाबदारी घेईल की.
नाही, सरकार जबाबदारी घेईल त्यांना. सर काय असते, डिफरन्शिएशन असते. आता सपोज मी जसं एक्झाम्पल दिलं होतं, मी आता सपोज प्रेस काउन्सिलमध्ये आलो पण, तर त्याची जबाबदारी सरकार घेते की ठीक आहे, काही होणार नाही, मी काही बोलणार नाही जास्त. But this is not the game. म्हणजे तुम्ही एक सिम्पल आहे, तुम्ही जे नाहीये त्या काउन्सिलमध्ये तुम्ही कसं काय रजिस्ट्रेशन करू शकता? उद्या चालून मी म्हणेल की मला पण पीएमओ मध्ये घ्या, ऑब्व्हियसली नाही ना, माझी क्वालिफिकेशन नाही तिथे जायसाठी. तर they are not qualified for the council.
बरं.
तर एखादी गोष्ट जर कोणी क्वालिफाईड नाहीये तर ती सरकार म्हणते म्हणून नाही करू शकत.
नाही, पण आता ह्या सगळ्या हा. बरं, ठीक आहे, तुमचा मुद्दा योग्य आहे. मग ह्या हे जे होमिओपॅथिक डॉक्टर्स आहेत त्यांना ह्या सगळ्या गोष्टी वाटत नाही का?
येस
म्हणजे एक जबाबदारी त्यांच्यावरती पण आहे. समजा त्यांनी एक वर्षाचा त्यांचं काय जो कोर्स आहे त्यानंतर त्यांनी असे काही ऑपरेशन केले तुम्ही म्हणताय किंवा ट्रीटमेंट केली आणि त्यानंतर त्यांना पेशंटला जर काय त्रास झाला तर त्याची जबाबदारी त्यांच्यावर पण येईल, त्यांना जबाबदार धरलं जाईल.
सर, ते they are more than happy. ते याच्यासाठी खुश आहे कारण त्यांना ॲलोपॅथीची प्रॅक्टिस करायला मिळत भेटत आहे.
म्हणजे होमिओपॅथिक डॉक्टरांचं काय म्हणणं आहे, ते या गोष्टीसाठी तयार आहेत का?
हा हा सर, थोडा क्लिअर. सर तुम्हाला फॅक्ट सांगतो, more than fifty percent homeopathic doctors they practice allopathy.
<laughs> बरं.
Actually काय आहे ना सर, आपल्या म्हणजे सिस्टम मध्ये तोच प्रॉब्लेम आहे. होमिओपॅथी कोणी शिकलाय त्यांनी होमिओपॅथी करायला पाहिजे.
हम्म. बरोबर.
तर ते सायन्स ऍक्च्युली प्रत्येक science, I am not against homeopathy, म्हणजे मी होमिओपॅथी स्वतः वाचलेलं आहे, it's a very good science. पण ते तुम्ही होमिओपॅथी प्रॅक्टिस केला तर,
हम्म. बरोबर.
होमिओपॅथीवाल्यांनी ॲलोपॅथी प्रॅक्टिस केलं फक्त दोन तीन गोळ्या, तुम्हाला पण तीन चार गोळ्या माहिती आहे, उद्या चालून तुम्ही पण चालू केलं तर ऑब्व्हियसली पेशंटला ठीक वाटेल, गव्हर्नमेंटला पण चांगलं वाटेल की आता तर आपल्या डॉक्टर्सची संख्या वाढली. That won't solve the problem.
हं, हं. बरोबर, बरोबर.
तो होमिओपॅथीवाल्यांना आता तुम्ही सांगा, होमिओपॅथीवाले पण डिमांड करत आहे की त्यांना एमएमसी द्यायला पाहिजे.
नाही, पण ह्या आता
तुम्हाला काय वाटते का आपल्या काउन्सिलमध्ये ते खुश नाहीत का? त्यांच्या ब्रांचमध्ये तर कोणी पण खुश पाहिजे ना आता.
बरोबर.
सो डेफिनेटली त्याच्या मागे दुसरा
हा, म्हणजे माझा माझा मुद्दा तोच होता की त्यांचं वेगळं रजिस्ट्रेशन आहे, त्यांचं वेगळं काउन्सिल आहे, तरी ते इकडे येण्यासाठी का उत्सुक आहेत किंवा का तयार आहेत?
कारण ते कारण त्यांचे मेडिसिन्स मोस्टली त्यांना इफेक्टिव्ह नसतील वाटत किंवा त्यांना ॲलोपॅथिक मेडिसिन वाटत असतील. तर ॲलोपॅथिक मेडिसिन प्रॅक्टिस करायसाठी हा शॉर्टकट नाहीये. जर एखादा होमिओपॅथिक डॉक्टरला वाटते की खरंच ॲलोपॅथिक मेडिसिन चांगलं आहे, तर त्यांनी एमबीबीएस करून ते द्यावं.
करावं, बरोबर. तीन चार वर्षाचा जो काय आहे अभ्यासक्रम आहे तो त्यांनी शिकावा, प्रॅक्टिस करावी.
पाच वर्ष, साडेपाच वर्ष, साडेपाच वर्ष.
बरोबर. नाही पण हा सॉरी साडेपाच वर्षाचा. पण मुद्दा आता असा आहे की तुम्ही हे आंदोलन पुकारलेलं आहे, चोवीस तास तुम्ही संपावर जाणार आहात, संपूर्ण आरोग्य व्यवस्था जी आहे ती खिळखिळीत होईल, मग त्यासाठी तुम्ही पेशंट्स किंवा नागरिकांना वेठीस धरताय का, हा प्रश्न आता निर्माण होतो.
नाही सर, ऍक्च्युली आम्ही जरी असलो तरी जे कन्सल्टंट्स वगैरे आहेत ते काम करतात, ते अजून पण एमर्जन्सी सर्व्हिसेस सर्व चालू आहे. मी आता पण हॉस्पिटलमध्ये बसलोय, माझं स्किन डिपार्टमेंट असून एमर्जन्सी पेशंट आला होता. हे माझी ओपीडी आहे, जीटी हॉस्पिटलची ओपीडी आहे. आता पण एमर्जन्सी पेशंट आला होता म्हणून मी हॉस्पिटलला आहे.
बरं, म्हणजे पूर्णपणे आरोग्य व्यवस्था तुमच्याकडून बंद ठेवण्यात आलेल्या नाहीयेत.
नाही, आम्ही आम्ही हिप्पोक्रॅटिक ओथ घेतो सर, आम्ही पेशंटला हे नाही करू शकत. बट गव्हर्नमेंटला पण ते लक्षात आलं पाहिजे की म्हणजे अशी इररॅशनल डिसिजन घेता कामा नये. थोडा विचार करून म्हणजे प्रॉपर कमिटीचे डिसिजन्स, म्हणजे एक्सपर्ट्स आहे प्रत्येक गोष्टीला, एक्सपर्ट्सची कमिटी बसून कमिटीचा जो निर्णय येईल मग तो सर्व ऍक्सेप्ट करतात. प्रॉपर त्याच्यावर डिस्कशन झालं तर.
बरं
ॲब्रप्टली एक जो डिसिजनला स्टे आला होता, असंच दोन हप्त्यांनी मूड झाला म्हणून तो डिसिजन वापस घेऊन रजिस्ट्रेशन चालू करणं हे सरकारकडून खूप चुकीचं होतं.
बरं, मग आता तुमचा हा चोवीस तासाचा संप आहे, गेल्या पंधरा दिवसांपूर्वी हा निर्णय मागे घेतला होता, पुन्हा तो लागू करण्यात आला, त्याचं रजिस्ट्रेशनच आता लागूच नाही करण्यात आलाय, तर त्याची अंमलबजावणी सुरू झालेली आहे. चोवीस तासानंतर या चोवीस तासामध्ये समजा सरकारने तो निर्णय मागे घेतला नाही तर मग तुमच्या आंदोलनाची काय भूमिका राहील, की हे तुमचं आंदोलन आणखीन कंटिन्यू कराल तुम्ही?
आता आम्ही सात दिवस या आंदोलनानंतर नेक्स्ट चार पाच दिवस जे आहे ते आम्ही सर्व शासनामध्ये पण जे ऍडमिनिस्ट्रेटर्स आहेत, इकडे डायरेक्टर सर झाले, कमिशनर, त्याच्यानंतर मंत्री महोदय मेडिकल एज्युकेशन हसन मुश्रीफ साहेब आणि उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री यांच्या भेटी घेऊ. म्हणजे स्ट्राईक सोल्युशन नाहीये सर, आम्हाला पण स्ट्राईक करायची नसते, कोणत्याही डॉक्टरला स्ट्राईक करायची नसते. म्हणजे पेशंट सोबत आमचे फॅमिली सारखे रिलेशन असतात आणि आमच्या ती रिस्पॉन्सिबिलिटी आहे. सो स्ट्राईक सोल्युशन नाहीये.
बरोबर,
तर एक गव्हर्नमेंटला आम्ही याच्यासाठी स्ट्राईक केली आहे की गव्हर्नमेंटला पण कळायला पाहिजे की याचे कॉन्सिक्वेन्सेस गव्हर्नमेंटच्या विचार करण्याच्या पलीकडे होतील.
पलीकडे होतं,
एक गोष्ट कोलॅप्स झाल्यावर आपण काही करू शकत नाही, म्हणून ते अवॉइड करायसाठी ही स्ट्राईक होती. तर आता हे नेक्स्ट चार पाच दिवस आम्ही ट्राय करू की गव्हर्नमेंट आमच्या सर्व मागण्या ऐकेल, ऍटलिस्ट कमिटी, प्रॉपर कमिटीचा निर्णय येऊ देईल. त्याच्यानंतर येस, रिपोर्ट येईपर्यंत गव्हर्नमेंटला ते स्टे आणायला पाहिजे आणि ऑब्व्हियसली हे परमनंटली डिसिजन क्लॅश करायला पाहिजे.
रिपोर्ट
दोन हजार चौदा पासून चालू आहे, तेव्हा पण स्टे आला होता, पुन्हा ते कोर्टात केस गेली, वापस चालू केलं गव्हर्नमेंटनी, महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलनी. सो त्याच्यानंतर आता ही स्ट्राईक एक दिवसाची जे टोकन स्ट्राईक आहे, त्याच्यानंतर आम्ही पाच सहा दिवस देऊ गव्हर्नमेंटला, कारण त्यांच्या पण हालचालींना थोडा टाइम लागतो. तर गव्हर्नमेंटच्या जे मिटिंग झाल्या, हालचाली झाल्या, त्याच्यानंतर मग आम्ही नेक्स्ट पाऊल उचलू. म्हणजे या याच्यात सर्व संघटना सोबत आहे. इंडियन मेडिकल असोसिएशनने बेसिकली हा संप कॉल आउट केला होता.
बरोबर.
त्याच्यानंतर बाकी सर्व association, M S R D A झालं, मार्ड झालं, सर्वांनी संपामध्ये सहभाग घेतला. तर सर्व असोसिएशन मिळून गव्हर्नमेंटला भेटून हे डिसाईड करू नेक्स्ट चार पाच दिवसात. त्याच्यानंतर पुढची जी पण आपली हे राहील, डायरेक्शन राहील आंदोलनाची, ती डिसाईड करू.
बर, कोर्टात जाण्याचा काय निर्णय म्हणजे तुम्ही विचार करताय का? कायदेशीर काय बाजू आहे काय?
नाही, ऑलरेडी सर इंडियन मेडिकल असोसिएशन मध्ये कोर्टात पिटिशन चालू आहे. म्हणजे होमिओपॅथिक डॉक्टर्सनी पण पिटिशन टाकलेले आणि त्या कोर्टाची हिअरिंग पण आहे. सो ती पण एक म्हणजे दोन्हीकडे बॅलन्स करावं लागेल, कोर्टाच्या हिअरिंग्सला पण आणि गव्हर्नमेंटला पण. सो या चार पाच दिवसात तेच आम्ही वेट करू, कोर्टाच्या हिअरिंगचा आणि गव्हर्नमेंटच्या डिसिजन.
बर, तुम्ही सांगितलं की दोन हजार चौदा पासूनचे असे निर्णय घेतले जात आहेत. भाजप सरकार म्हणजे ते केंद्रातलं असेल किंवा राज्यातलं असेल, का अशा पद्धतीने क्लॅशेस निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे? म्हणजे सगळं सुरळीत चालू होतं, का त्यांना क्लॅशेस करायचे?
चौदाला चौदाला अपोजिशन सरकार होतं.
म्हणजे एका बाजूला ओबीसी मराठा वाद सुरू आहे, एका बाजूला आता डॉक्टरांमध्ये देखील वाद आता निर्माण केले जात आहेत.
चौदा मध्ये
हे जाणीवपूर्वक होत आहे का?
नाही, ऍक्च्युली चौदा मध्ये सरकार दुसरं होतं, म्हणून एका सरकारला मला ब्लेम करता नाही येणार.
बर
महाराष्ट्रामध्ये चौदा मध्ये आघाडीचं सरकार होतं, त्यामुळे निर्णय त्यांनी घेतला, यांनी अंमलबजावणी केली, म्हणजे सर्व एकसाथच आले, त्यामुळे एका सरकारला ब्लेम करता येणार नाही.
बर बरोबर. हा, <laughs> नाही, पण तरी असे निर्णय का होत आहेत? मागे घेतलेला निर्णय पुन्हा का पुढे आणला जातोय?
पण हा निर्णय घेणारेच आघाडी सरकार होतं आणि हे अंमलबजावणी करणारं आताच युती सरकार होतं. त्यामुळे आता आम्हाला प्रश्न पडलाय की दोन्ही म्हणजे दोन्हीकडचे अपोजिशन वाले पण आणि सरकार, म्हणजे डॉक्टरांसोबत कोणतीच पॉलिटिकल पार्टी नाही का, असा प्रश्न आम्हाला पडला.
तर कारण डॉक्टर हा समाजाचा एक म्हणजे ए वन ब्रेन असतो आणि त्या ब्रेनला अशा पद्धतीने एंगेज करणं या गोष्टींमध्ये ही कितपत योग्य आहे हा एक प्रश्न आहे. आणि त्यासोबतच राज्यातले जे नागरिक आहेत त्यांच्या आरोग्य व्यवस्थेची आता काळजी लागलेली आहे. खरं तर हा संप फक्त चोवीस तासाचा आहे, परंतु चोवीस तास जरी एक दिवस जरी म्हटलं तरी बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये त्याचं नुकसान होणार. सरकार ह्यांच्या गोष्टीवरती ऐकणार का? पंधरा दिवसांपूर्वी मागे घेतलेला निर्णय आता का लागू केलेला आहे? प्रश्न अजूनही आहेत आणि त्यावर अशीच चर्चा सुरू राहील. हेलगे सरांचा मी आभार व्यक्त करतो की त्यांनी आम्हाला वेळ दिला आणि हॉस्पिटलमध्ये असून काम सुरू आहे, इमर्जन्सीचं ओपीडी आहे, तरी देखील तुम्ही आम्हाला वेळ दिला, त्याबद्दल तुमचा मुंबई आउटलुक कडून विशेष आभार. धन्यवाद.
Thank you, thank you so much.